पाहतात महाराष्ट्र मीडिया टी व्ही. आपण आज आलेलो आहोत हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव तालुक्यामध्ये. या ठिकाणची आपण जिल्हा परिषद शाळेच्या अ, पाहणी संदर्भामध्ये माहिती स- घेण्यासंदर्भामध्ये या शाळेची जिल्हा परिषदेची काय परिस्थिती आहे हे आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण आता जाऊयात जिल्हा परिषद शाळेमध्ये. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या आपण प्रांगणामध्ये आलेलो आहोत. या अ, प्रांगणामध्ये आपण या इमारतीची आपण देखभालीसाठी काय परिस्थिती आहे हे बघा. इथल्या मुलांची जी परिस्थिती आहे कॅमेरामॅननी वरती दाखवा, कारण या या ठिकाणी जी काही मुलं आहेत या मुलांचं सातवीपर्यंत शाळेचं शिक्षण आहे या ठिकाणी आणि येथे तीनच खोल्या आहेत. इथं खोल्याची फार आवश्यकता असल्यामुळे च्या इमारतीची जी काय परिस्थिती आहे आपण वरती पाहू शकता. इथल्या मुलांचा अ, जीवन धोक्यामध्ये, इथले मास्तरसुद्धा शिक्षक वर्ग जो काही आहे जीव मुठीत घेऊन इथले विद्यार्थी पालकांना शिकवत आहेत. सुद्धा तशीच परिस्थिती दिसत आहे. या ठिकाणी सुद्धा वर्गातील वर्ग शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहे. विचारणार होतो या शाळेच्या संदर्भामध्ये, तर काय परिस्थिती आपल्या या शाळेची, अ, काय सांगाल? आपलं नाव सांगा आणि आपणाला काय या शाळेच्या संदर्भामध्ये काय करता येईल किंवा तुम्ही आता काय करणार, कुणाकुणाकडे तुम्ही निवेदन दिलेले आहे, कशा संदर्भात दिले त्याची तो आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव रामदास त्र्यंबक चौधरी, राहणार दाताळा बुद्रुक, तालुका सेनगाव. या शाळेसाठी आम्ही आमदार साहेबांना बी बोलवलं आहे, म्हणजे बा- जिल्हा परिषदले बी लेटर द्या द्यायचे बांधकाम बांधकाम जागेसाठी, बांधकामासाठी.
नाही, कशासाठी बोलले तुम्ही? शाळेसाठी बोलले, पण काय काय काम आहे? जागेसाठी इथं जागेची उपलब्धता फार कमी आहे असं यांचं म्हणणं आहे. डबल काय सांगणार?
इथे शाळेच्या रूम आहे एक, ते असं का काम रक्त झालं आहे, विद्यार्थी बसायला जागा नाही.
त्यांचं म्हणणं आहे शाळेची बांधकामाची जी इमारत आहे फार जुनी आहे. एकोणीसशे पन्नासची किंवा बावन्नच्या नंतरची जी काय शाळा झाली तेव्हापासून इथं शाळेचं बांधकाम, खोलीचं बांधकाम झालेलं नाही आणि इथं खोलीची फार आवश्यकता आहे. एक ते सातपर्यंत वर्ग असून विद्यार्थ्याचा जीव धोक्यामध्ये आहे. गा ग्रामस्थांनी सुद्धा अ, त- सतत अ, म्हणजे वरती पार पाठपुरवठा विभागाकडे केलेला आहे, पण त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा अवलेखन आलेलं नाही किंवा त्यांच्याकडून काही प्र रिप्लाय आलेला नाही असं यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे? काय सांगाल तुम्ही? सांगा ना. काय तुमची परिस्थिती काय, म्हणजे आता तुम्हाला काय आवश्यकता आहे सांगा ना सरपंच. सांगा, तुमचं नाव सांगा, काय अडचण नाही.
मी सरपंच नागनाथ नारायण परदेशी.
थोडं थोडं.
गावचा सरपंच.
तुम्ही किती वेळेस शिक्षण अधिकाऱ्याला भेटले की बा इथं आम्हाला रूमची जागा आवश्यक आहे?
आधी आम्ही दोन चार वेळेस भेटलो सर, चार वेळेस भेटलो.
चार वेळेस भेटले. मग तुम्ही आता गावाच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी आता कोणते कोणते वर्ग आहेत तुमच्याकडे? इथं किती वर्ग आहेत?
आमच्याकडे एक ते सात वर्ग आहे.
एक ते सात वर्ग आहेत. पण तुम्ही गावाच्या वतीनं तुम्ही शाळेला कुठेतरी जमीन घेऊन देणार का काय करणार? काहीतरी आता सरपंच आहे तुम्ही, या नात्याने काय बोलणार आहेत?
नाही, आम्ही जमीन घेऊन देऊ ना, काहीतरी जागेचं लावू हे.
नाही, मग किती दिवस झाले आता याच्या याचा प्रश्न जर समजा मीडियापर्यंत येत आहे तर तुम्ही काय करणार आहात याच्यासाठी?
नाही, याचं काहीतरी आम्ही मार्गी लावू याचा प्रश्न मात्र.
किती दिवसात मार्गी लावणार आहेत आता जागे? कारण वरच्या जर अधिकाऱ्याला जर विचारलं तर या जागेची जागेची उपलब्धता फार कमी असल्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही इथं रुमा वगैरे काही देऊ शकणार नाहीत, असं आम्ही थोडं ऐकू, या गोष्टीवर आम्ही विश्वास नाही धरला, पण बघू तुम्ही तुम्ही काय करणार आहेत,
नाही, आम्ही जागेचं लावू ना,
काय लावणार?
जागेचं नियोजन लावू, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
सरपंचाचं म्हणणं आहे की बाबा जागेचं नियोजन आम्ही करू असं त्यांनी आपल्याला थोडक्यात बोललेले आहेत. तर काय सांगाल बाबा?
मी नागनाथ एसके. शाळेसाठी जागा उपलब्ध म्हणजे दोन ठिकाणी शाळेची जागा आहे. अ, गावामध्ये एक अ, दोन रूमची सध्या म्हणजे आत्ता अवेलेबल जागा आहे, पण तिथं दोन रूम व्हायल्यात, इथं चार रूम, दोन जागेवर शाळा व्हायली. तर त्या जागेचं काहीतरी नियोजन लावून इथं एक गावकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या साहाय्यानं, सहकार्यानं किंवा गावातून वर्गणी करून एक अर्धा एकर जमीन घेण्याचं आम्ही बरेच दिवसापासून चालू आहे. पण तोपर्यंत कमीत कमी इथं सध्याच्या दोन खोल्या तरी शासनानं आवश्यक बांधण्यासाठी म्हणजे गरजेचे आहेत, कारण की ती बिल्डिंग होईल तेव्हा होईल. पण आत्ता सध्या जवळपास इथे सात वर्ग आहेत. सात वर्गासाठी उपलब्ध एक ऑफिस आणि दोन रूम, तर अक्षरशः एका रूममध्ये म्हणजे चार वर्गाचे विद्यार्थी आणि एका रूममध्ये तीन वर्गाचे विद्यार्थी. तर ही सध्याची तात्पुरती जी अडचण आहे, तर ते दोन खोल्या देऊन आत्ता आपल्याकडं शाळेसाठी जागा म्हणजे उपलब्ध आहे. तिच्या जवळपास ती शाळा जागा त्रेपन्न बाय तेहतीसची आहे. तिथं जर दोन रूम शासनाने दिल्या किंवा चार दिल्या तर खाली दोन आणि वर दोन होतात. हां, त्याच्यानंतर त्या दोन रूम कंप्लीट झाल्याच्या नंतर तिथं हे विद्यार्थी बसू शकतात. आणि त्याच्यानंतर
नाही, पण तुम्ही आता जागा घेणार आहेत बरोबर आहे. ही जागा घेतल्याच्या नंतर अर्धा एकर किंवा एकरभर जागा घेणार आहेत, तर त्याच्यापेक्षा मग तीच इमारत तिकडे बांधा ना, सोपं होईल ना तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्ही आता पर्यायी मार्ग काढण्यापेक्षा आताचा एकच मार्ग काढा, सगळे गावकरी बसा आणि याच्यावर नि-, निष्कर्ष तुम्ही जागेचा उपलब्ध तुम्हालाच करावा लागेल. काय म्हणताय?
आता त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू आहेत. सरपंचाचं मत घेणे, त्याच्यानंतर शिक्षण समितीचे अध्यक्ष असतात, उपाध्यक्ष असतात. मी एक अ, गावचा समजा.
गावचा एक कार्यकर्ता म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याची तळमळ जीवाच्या पलीकडची दिसत आहे. पण फक्त प्रश्न एवढाच आहे की जागेची उपलब्धता. तर सरपंच, तुम्ही आता आम्हाला किती दिवसामध्ये या शाळेसाठी जागा करून देणार आहेत? कारण सगळी बॉडी तुमची आहे, सगळे माणसं तुमचे आहेत, तर मग तुमचं गावकरी मंडळी ऐकतात असं आम्ही जाणून आहेत. तर तुम्ही किती दिवसामध्ये या जागेची उपलब्ध करणार आहेत?
आम्ही या जागेच्या संदर्भात चर्चा करू आणि चर्चेच्या मिटिंगमध्ये ठरवू, नंतर पंधरा वीस दिवसात त्याचा आम्ही मार्गी लावू.
पंधरा ते वीस दिवसामध्ये या शाळेच्या जागेची मार्गता लागल असं यांचं आश्वासन यांनी आपल्याला तोंडी दिलेलं आहे. बर.